नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज काम बाजूला ठेवून थोडं स्वतःसाठी वेळ घालवायचा होता आणि वेगळा असा काहीतरी ब्लॉग तयार करायचा होता, म्हणून आम्ही घराच्या बाहेर पडलो. आणि आज तर विशेष म्हणजे त्यांच्या ऑपरेशनला 7 महिने कंप्लीट झाले आणि आज आम्हाला स्वतःसाठी वेळ द्यायचा होता आणि थोडंसं फिरायचं होतं. हा बघा यवतचा घाट आणि चौफुल्याला जाऊन थोडंसं आम्हाला पोल्ट्री फार्मसाठी थोडंसं सामान वगैरे घ्यायचं होतं, तर आम्ही गेलो. छोटी मोठी कामं देखील आवरली आणि खूप भूक लागली. भूक लागल्यानंतर ठरवलं की एखाद्या हॉटेलमध्ये जायचं आणि समोरच आम्हाला हॉटेल वैशाली फॅमिली रेस्टॉरंट दिसलं आणि त्याच्या तिथं लिहिलं होतं की कच्ची स्पेशल मटण थाळी. मग म्हटलं बघावं तरी नक्की कच्ची मटण थाळी म्हणजे नक्की नेमकं काय, थोडंसं विशेष वाटलं आणि आम्ही तिथंच थांबलो आणि माही आम्ही एका फॅमिली हॉलमध्ये गेलो. त्यानंतर पहिल्यांदा चिकन रान मागवलं. इतकं छान चिकन रान लागलं, म्हणजे एकदम मसालेदार दिसत होतं पण खाताना मसालेदार वाटत नव्हतं. अगदी तुपाचा वापर जास्त केलेला होता आणि एकदम इतकं छान वाटलं. माहीला पण खूप आवडलं. बघा ती एवढं तिखट नसताना खातीये, खूप छान वाटलं तिला पण. त्यानंतर आम्ही कच्ची मटण थाळी मी मागवली, पण ह्यांच्या ऑपरेशनमुळे ह्यांना काय खायची नव्हती ती आणि एवढं मला काय संपणार नव्हतं, कारण कच्ची मटण थाळीमध्ये भरपूर असे आयटम येतात. तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. मटण खरडा येतो, तुम्हाला सांगते अजून अंडा करी देखील होती, परंतु मी ते सगळं मायनस केलं आणि थोडंसं जे मला लागतंय तेवढंच मी घेतलं आणि इतकं छान वाटलं ते खाल्ल्यानंतर. अगदी घरगुती पद्धतीने केलेलं होतं आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भारी, अजूनही टेस्ट आहे, इतकं छान वाटलं. नंतर दम बिर्याणी मागवली होती आणि मग बिर्याणी पण खूप छान होती. आणि विशेष म्हणजे आम्ही ज्या हॉटेलमध्ये गेलो होतो ते नेमके आमचे रील वगैरे बघत होते, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ताई तुम्ही जेवण केल्यानंतर आमच्या हॉटेलचा एखादा रिव्ह्यू द्या, म्हणजे तुम्हाला ते जेवण कसं वाटलं काय वाटलं ते नक्की सांगा. तर आम्ही ते रिव्ह्यू वगैरे त्यांना दिला. तर असं फॅमिलीसोबत आम्ही जेवण वगैरे केलं, खूप छान वाटलं. नमस्कार, कामानिमित्त आम्ही चौफुला या ठिकाणी आलो होतो. तर मग सगळं काम आवरल्यानंतर आणि थोडीशी खरेदी केल्यानंतर भूक लागली आणि नंतर शिरूर चौफुला रोड या ठिकाणी वैशाली हॉटेल म्हणून अतिशय सुंदर पद्धतीचं सुंदर असं हॉटेल आहे, तिथे आम्ही भेट दिली आणि जेवण वगैरे केलं, तर खरंच खूप छान वाटलं. म्हणून असं वाटलं की तू हा जो आमचा आम्हाला भेटलेला चांगला अनुभव आहे तर तुमच्याशी शेअर करावा. तर तुम्हालाही घरगुती पद्धतीने जेवण करायचं असेल तर तुम्ही ह्या भागात आला चौफुला ठिकाणी तर नक्की वैशाली हॉटेल या हॉटेलला एकदा आवर्जून भेट.